नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, व्हॉट्सअप तुम्हाला तुमचे इंस्टाग्रामचे फॉलोअर्स वाढवायला आता मदत करणार आहे. ते कसं काय ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, एक व्हॉट्सअपने एक अपडेट आणलेला आहे, त्यानुसार आपण आता व्हॉट्सअपच्या आपल्या प्रोफाईलमध्ये आपल्या इंस्टाग्रामची लिंक आहे ती लावू शकतो. पहिल्यांदा हे ऑप्शन येथे अवेलेबल नव्हतं, तर त्यामुळे मित्रांनो तुमचे जे पण कॉन्टॅक्ट्स आहेत ते जेव्हा किंवा इतर जे पण व्यक्ती तुमच्या व्हॉट्सअपच्या प्रोफाईलमध्ये जाऊन बघतील तर तेव्हा त्यांना तुमच्या इंस्टाग्रामची लिंक देखील पाहायला मिळेल. त्यामुळे त्या व्यक्ती तुमच्या इंस्टाग्रामच्या लिंकवर क्लिक करून तुमचा इंस्टाग्राम प्रोफाईल व्हिजिट करून तुम्हाला येथे फॉलो करू शकतात. तर मित्रांनो, ही सेटिंग कशी करायची ते आता आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्याकरिता मी येथे माझं व्हॉट्सअपचं ॲप्लिकेशन ओपन करत आहे. व्हॉट्सअपचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर मित्रांनो, उजव्या बाजूला वरती जे तीन बिंदूंचं चिन्ह आहे त्यावर तुम्हाला येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर येथे सेटिंग्सचं जे ऑप्शन आहे सेकंड लास्टवालं, त्यावर आपल्याला येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही तुमच्या ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. येथे आल्यानंतर तुम्हाला तुमच्या प्रोफाईलवरती म्हणजे तुमचं नाव जे आहे त्यावर येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. येथे तुम्हाला सर्वात शेवटी एक ऑप्शन पाहायला मिळतो, लिंक्स, ॲड लिंक्स, त्यावर येथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता की इंस्टाग्रामची लिंक ॲड करण्यासाठी येथे अधिकचं चिन्ह उजव्या बाजूला आहे. आता मी इंस्टाग्रामच्या उजवीकडे जे अधिकचं चिन्ह आहे त्यावर मी येथे क्लिक करत आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला येथे आपलं जे युजर नेम आहे ते येथे टाकायचं आहे. आता मित्रांनो मी येथे माझं युजर नेम टाकत आहे, Pratik underscore the underscore warrior. तुम्ही इथे पाहू शकता की मी येथे माझं युजर नेम टाकलेलं आहे, Pratik underscore the underscore warrior. Okay, त्यानंतर आपल्याला हे सेव्हच्या ऑप्शनवर येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता की आपलं जे I D आहे इंस्टाग्राम I D तो येथे लिंक झालेला आहे. तर मित्रांनो व्हॉट्सअप प्रोफाईलमध्ये इंस्टाग्रामची लिंक कशा प्रकारे ॲड करायची ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.